आगामी संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने पालखी सोळा प्रमुख व विश्वस्तांनी केली पुरंदर तालुक्यातील के पालखी तळांची पाहणी संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने आज दिनांक बारा एप्रिल रोजी पालखी सोहळा प्रमुख विश्वस्त आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी यांनी पुरंदर तालुक्यातील चारही पालखी तळांची पाहणी केली दुपारी बारा वाजता सासवड येथील पालखी तळांची पाहणी करण्यात आली यावेळी पुरंदरचे आमदार संजय जगताप सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी उपस्थित होते त्यानंतर जेजुरी वाल्हे या पालखी तळांची पाहणी करण्यात आली तर दुपारी साडेतीन वाजता निरा येथील पालखी तळाची पाहणी करण्यात आली येणाऱ्या पालखी दरम्यान उष्णता जास्त असणार आहे त्यामुळे पाण्याची व्यवस्था करावी लागणार आहे त्याचबरोबर संभाव्य अडचणी लक्षात घेऊन येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी पालखी सोहळा प्रमुख व स्थानिक प्रशासनाच्या वतीनं ही पाहणी करण्यात आली पालखी सोहळ्याची पाहणी संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी फडकरी दिंडेकरे समाज या सर्वांच्या संयुक्त अभियानांतर्गत सरकारी खात्यांशी सगळ्यांशी संपर्क करण्याची योजना असते व्यवस्था त्याच असतात परंतु दरवर्षी वाढणारा समाज आणि त्यानुसार इतर पडणारे बदल जसं यावर्षी कदाचित आपण असं म्हणू शकतो क्रॉज अँड कॉन्समध्ये की थोडा उन्हाचा तडाका पाण्याचं दुर्भिक्ष असू चा शकतं त्यामुळे फक्त सूचनांमध्ये थोडी बह अदलाबदल असते आणि हे कम्युनिकेशन सर्व यंत्रणांसोबत संस्थानाचं चा पालखी सोहळ्याचं दिंडेगडी फडकरी समाजाचं अतिशय सुदृढ राहावं त्यासाठी हा पालखी तळ पाहणीचा कार्यक्रम असतो यात आपण सूचनांचं आदानप्रदान करतो जसं आता आपले सासवडचे चव्हाण साहेबांनी स्वतःहून सांगितलं आहे की आम्ही यावेळेस पाण्याचे टँकर पाण्याची उपलब्धता जास्तीत जास्त करून द्यायचा प्रयत्न करणार आहोत सॅनिटेशन इश्यू आहे त्याच्या बाबतीत सगळं डिस्कशन झालं आहे समाजाला सरकारी यंत्रणांकडून नेहमीच सहकार्य असतं फक्त तळपाणीचा कार्यक्रम जो असतो तो हा संवादरूपी कार्यक्रम असतो की बाकीचे जे बदल आहेत त्या बदलांमुळे समाजाला पालखी सोहळ्याला कुठेही व्यत्यय येऊ नये त्रास येऊ नये एकंदरीत हितळपाणी अतिशय सुदृढ आणि मैत्रीपूर्ण झालेली आणि आशा आहे की वारकऱ्यांना तोर त्रास होणार नाही आणि जर वेळेवर तसं काही झालं तर आपण तशी मॅनेजमेंट ठेवायचा प्रयत्न करतो आहे सरकारी यंत्रणांसोबत